राहाता शहरामध्ये नगर मनमाड रोडच्या दोन्ही बाजूस मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं दिसून येत आहे. अतिक्रमणामुळं व डिवायडरमुळं वारंवार अपघात होत आहेत. मृत्यूचं प्रमाण वाढत चाललंय. आज राहाता शहरात सकाळी 9:30च्या सुमारास भडांगे टी स्टॉल समोर अक्षय गायकवाड राहणार राहाता यांचा अरुंद रस्त्यामुळे चारचाकी वाहनाचा धक्का लागून मृत्यू झालाय. या घटनेनंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं राहाता पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलं. या निवेदनात म्हटलंय की राहाता शहरातील भडांगे चहासमोर यापूर्वीही विश्वनाथ प्रकाश बनसोडे यांचा नगर मनमाड रोडवर अपघात होऊन जागीच मृत्यू झाला होता. वारंवार असे प्रकार घडत असून या ठिकाणी मोटरसायकल रस्त्यावर उभ्या करून चहा दुकानात चहा पिण्याकरता गर्दी होत असते. या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळं व डिवायडरमुळे मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. तरी नगर मनमाड रोडवरील दुकानदारांचे अतिक्रमण तातडीने काढण्यात यावं व पुन्हा या ठिकाणी अशा प्रकारची वाहने उभी राहणार नाहीत याची दक्षता घ्यावी. अन्यथा कारवाई न झाल्यास सर्वपक्षीय तसेच राहता परिसरातील नागरिकांकडून तीव्र स्वरूपाचं आंदोलन करून उपोषण करण्यात येईल असं या निवेदनात म्हटलंय. यावेळी रिपब्लिकन पार्टीचे तालुका अध्यक्ष धनंजय निकाळे, युवा जिल्हाध्यक्ष प्रदीप बनसोडे, संतोष बनसोडे, अतिश लोखंडे, नितीन बनसोडे, सुभाष विधाते, आकाश बनसोडे, विकास बनसोडे, गणेश गुंजाळ, सचिन बनसोडे, राहुल बोर्डे, नितीन बनसोडे, प्रवीण पाळंदे, हेमंत सदाफळ, प्रमोद पाळंदे, कार्तिक सदाफळ, राहुल बनसोडे, जय पाळंदे, अविनाश वाघमारे, सुशांत शेळके, रवींद्र सोनवणे, विनोद पाळंदे आदी यावेळी उपस्थित होते.
आज राहते शहरामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडली. एक 22 वर्षाचा तरुण गायकवाड नावाचा, तो सकाळी 9 वाजता मोटरसायकलवरून जात असताना तो डिवायडरवर पडला आणि त्याचा जागीच मृत्यू झालेला आहे. एक 4 महिन्यापूर्वी सुद्धा साकुरी ग्रामपंचायतचे असलेले सदस्य बनसोडे यांचा सुद्धा याच ठिकाणी मृत्यू झालेला होता. आज ही 4-5 महिन्यामध्ये ही दुसरी घटना आहे. आणि राहता शहरामध्ये जर बघितलं तर इतकं अतिक्रमण झालेलं आहे का काही बाहेरगावच्या गावावरून लोक आलेले आहेत, त्यांनी हातगाड्या लावलेले हे आलेले. एक चहाचं दुकान आहे इथे या रोडला, नगर मनमाड हायवेला सगळे चहाचे दुकान आहे. या ठिकाणी मित्रमंडळ असन, राजकीय पुढारी असन, यांच्या सगळ्या गाड्या ह्या रोडवर लागतात. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी PJS सोसायटीसारखी एक शाळा आहे, इंग्लिश मिडियम आहे, शारदा विद्या मंदिर आहे, एक लोंगाणी शाळा आहे. हे लहान मुलंसुद्धा यांची ये जाय चालू असते. तरी राहता नगर परिषदेने त्वरित याच्यावर कारवाई करावी. आणि पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा माझं सांगणं आहे का फक्त आपण चौकात उभा न राहता जे लहान लहान मुलं गाड्या चालवतात त्यांचा सुद्धा लायसन्स चेक केलं पाहिजे. जे रिक्षाधारक आहे यांचं हे लायसन चेक केलं पाहिजे. काही पानटपरीवर सकाळी 8 वाजल्यापासून दारू चालू होती. आपल्याला सगळं माहीत असताना आपण डोळे झाक करीत आहोत. आणखी किती बळी घेणार आहोत? आणि जर हे लवकर हे अतिक्रमण जर नाही निघलं आणि जर बेशिस्त शिस्त नाही लागली तर पोलीस स्टेशनवर मी 8 दिवसाच्या आत भव्य असा मोर्चा काढणार आहे.
आज सकाळी 9च्या सुमारास राहाता शहरामध्ये छत्रपती चौकाच्या थोडं काही अंतरावर राहाता पोलीस स्टेशन आणि चौकाच्या मध्ये आज जो ऍक्सिडेंट झालेला आहे गायकवाड म्हणून या व्यक्तीचा, तो जागेवर मृत झालेला आहे. या अतिशय दुर्दैवी घटना आहे. या घटनेस कारण असं की पुलापासून तर आपण सरकारी हॉस्पिटलपर्यंत जर बघितलं तर दोन्ही साईडनी पूर्ण अतिक्रमण आहे. कोणाचे दुकान आहे, कोणाच्या टपऱ्या आहे, कोणाच्या गाड्या रस्त्यामध्ये असतात. असं एकदम बेशिस्त वातावरण या राहाता शहरामध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळं मागे 2 महिन्यापूर्वी आमचे बंधू त्यांचं पण याच ठिकाणी ऍक्सिडेंट झालेला आहे आणि आज पण त्याच ठिकाणी ऍक्सिडेंट झालेला आहे. जे डिपार्टमेंटला आमची हीच विनंती आहे ग्रामस्थांची व नागरिकांची की आपण थोडी रस्त्याला व अतिक्रमणवाल्यांना शिस्त लावावी, जेणेकरून हे रस्त्यावर जे अतिक्रमण चालू आहे, दुकानं चालू आहे, त्याचे परिणाम हे ऍक्सिडेंट मोठ्या प्रमाणामध्ये वाढू राहिलेले आहे. आता काकांनी सांगितल्याप्रमाणे या रस्त्यावर मोठे कॉलेज आहे, शाळा आहे, बाजारतळ आहे, मंदिर आहे. त्याचप्रमाणे अवैध धंद्याचं पण सावट या रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. म्हणजे लोक सकाळी चहा घ्यायला येण्याऐवजी सकाळीच रस्त्यावर दारू पिऊन चालतात, त्यामुळे अपघाताचं प्रमाण पण वाढलेलं आहे. आणि 8 ते 10 दिवसामध्ये जर शिस्त लागली नाही रस्त्यावर तर आम्ही आणि सर्व ग्रामस्थ, सर्व पक्षीय आंदोलन पोलीस स्टेशनवर नेणार आहेत. याची दखल लवकरात लवकर पोलीस डिपार्टमेंटने घ्यावी व ग्रामस्थांना शिस्त लावावी, हीच आपल्या माध्यमातून विनंती करतो.
राहाता शहरामध्ये अत्यंत अशी वेदनादायी आणि दुःखदायक घटना घडली. अक्षय आनंदा गायकवाड, राहणार पंधराचरी, या तरुण मुलाचं या ठिकाणी एका फक्त बेशिस्त वाहतूक आणि बेशिस्त जे आपलं अतिक्रमण आहे, या अतिक्रमणामुळं त्या एका मुलाचा, निष्पाप मुलाचा बळी गेलेला आहे. तर प्रशासनाला एवढीच विनंती राहील की ठिकठिकाणी डिवायडर आणि स्पीड ब्रेकर टाकणं गरजेचं आहे. एवढी आम्ही नॅशनल हायवेकडे मागणी करतो की या ठिकाणी आज दुसरा ॲक्सिडेंट आहे, इथं दुसऱ्या ॲक्सिडेंटमुळे एक स्पीड ब्रेकर व्हावं.
ते ज्या ठिकाणी आज अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे, ते वारंवार घडत राहते. तिथं कायमस्वरूपी तिथं ट्रॅफिक होते, तिथं चालायला रस्ता राहत नाही, गाड्या वगैरे वागत राहतात, रोडवर गाड्या लागत राहतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही आहे. नेमकी याचा कारण काय, शासनाने याची काळजी घेतली पाहिजे. आणि तिथं 2-3 वेळेस जागेवर मृत्युमुखी पडलेले व्यक्ती आज या जगामध्ये नाही आहे आणि त्यांच्यावर शासनाने काहीतरी कारवाई केली पाहिजे का ज्या गाड्या तिथं लागतात, जे अतिक्रमण आहे पुलापासून तर सरकारी दवाखान्यापर्यंत आमची एकच मागणी आहे का ते अतिक्रमण काढलं पाहिजे, नाही तर अख्खे राहता ग्रामस्थ रस्त्यावर उतरेल आणि आंदोलन करेल.
तो राहता शहरामधला जो सरकारी हॉस्पिटल तर ते आपलं पुलापर्यंत जो ब्रिज आहे आपला नदीचा तिथपर्यंत कोपरगाव नाकेपर्यंत जेवढी ट्रॅफिक जाम असते, जेवढे शॉप्स वगैरे, तिथं माझं एकच सांगणं आहे का जास्त करून जे भडांगेचं टी शॉप आहे तिथे जे गाड्या पार्किंग करते टू व्हीलरचे, तिथं ते अजिबात म्हणजे बेशिस्तपणे ते वापर चाललेला आहे. आधी 4 महिन्यापूर्वी माझ्या स्वतः भावाचा ॲक्सिडेंट झाला, तो जागेवरती गेलेला आहे. तिथे गाडी घालताना कशी गाडी घालू हे समजत नाही, गाडी जास्त रोडवर असली नाही. लेफ्ट साईडला म्हणजे जेवढे लोकल हातगाड्या लागतात, जे काही युको माल आहे रोडच्या गाड्याचा, त्यांनी पण गाड्या पार्किंग रोडचं लागल्यानंतर म्हणजे टू व्हीलरला प्रॉब्लेम होतो यायला जायला. आणि हे जर तुम्ही थांबवलं नाही, आम्ही प्रशासनाला एवढी विनंती करतो का त्यांनी तुम्हाला पत्र देऊन वगैरे त्यांच्या दाखल घेऊन त्याची चांगली व्यवस्था करून पुढे पार्किंग व्यवस्था केली पाहिजे. रस्त्याला गाडी जर लागल्या तुम्ही त्याच्यावर नो पार्किंगची केस टाका, गुन्हे दाखल करा. हे तुम्ही व्यवस्थित तुमच्यापणे शासनाच्या पद्धतीने झालं पाहिजे. नाही झालं तर आमच्या पद्धतीने आम्ही जर कायदा हातात घेतला तर मग आम्ही आमच्या आंदोलनाचा प्रकार सांगू शकत नाही कोणत्या पद्धतीने होईल, हे मी सांगतो. आणि तुम्ही व्यवस्थित ते मार्गे काम करून द्या.
आज राहता शहरामध्ये आज खूप वाईट घटना घडलेली आहे. आज आकाश गायकवाड राहणार पंधराचारी या मुलाचा अत्यंत दुर्दैवी ॲक्सिडेंट झालेला आहे आणि याचा कारणीभूत जी राहता शहरामध्ये जी वाहतूक आहे, या वाहतूक अत्यंत चुकीच्या पद्धतीने होत आहे आणि इथले राहता शहरामध्ये असलेलं अतिक्रमण, या अतिक्रमणामुळे जो वाहतूक होती, जे येणारे जाणारे शाळेत येणारे मुलं असतील, शाळेत येणारी महिला असतील, यांना खूप त्रास होतो. आणि याच्यापेक्षाही पुढं जाऊन सांगतो की राहता शहरामध्ये जे चहाचं हॉटेल आहे, भडंगे चहा हॉटेल, या ठिकाणी जे लोक चहा पिण्यासाठी येतात त्या ठिकाणी खूप वाहतूक होते आणि जे सामान्य लोक येतात यांना चालण्यासाठी सुद्धा जागा राहत नाही. यामुळे असे प्रकारचे ॲक्सिडेंट होत असतात आणि एक तर गरीब कुटुंबातली मुलं इथं मृत्युमुखी पडतायत. प्रशासनाने याची दक्षता घ्यावी आणि यांच्यावर कठोरपणे कारवाई करण्यात यावी ही मी विनंती करतो. साकुरी ग्रामस्थ व राहता शहरातील सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहाता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.